अशी कोणाची लेक हुंड्यासाठी जाऊ देऊ नको देवा. मला म्हणे मी लय मजेत आहे म्हणे. या बघा बाप तुझ्या मौतीला येतोय काही. याच हाताने तुला वाढवलं होतं, कडेवरती खेळवलं होतं, बोट धरून अंगण दाखवलं होतं. या हाताने मुठमाती देण्याची वेळ आली माझ्या ताईला. याच हाताने मुठमाती देण्याची वेळ आली माझ्या ताईला. उंड्याने माझ्या ताईचा जीव घेतला. उंड्या पायी उंड्या पायी माया नसे अंतरी
जाळी उंड्यासाठी नवरी, जाळी उंड्यासाठी नवरी.
पडती अक्षता डोईवरती
सोनाई
स्वर्गात
गाडी
बापाची लाडी
दराली शेवटची गाडी, दराली शेवटची गाडी.
इकून तिकून संसार जर ठीक चालला, ग्रामीण भागात 15 वर्षाच्या पोरीचं लग्न केलं जातं. देव जर पावला 18 वर्षाच्या आत पोटात बाळ चोरून पेतो, लग्नाच्या अगोदर चोरू झाले ओपन पेतो, इतकी पेतो अक्षरमणी मरतो. 18 वर्षाच्या आत पोरगी दोन पोटातलं बाळ पोरको. तुम्ही पूर्ण गाणं मनापासून ऐकलं, तुम्हाला प्रत्येकाला असं वाटत मोठ्याने रडावा, पण कार्यक्रमाच्या ठिकाणी गुपित रडलात म्हणजे मनापासून तुम्ही गाणं ऐकलं. आपल्या कार्यक्रमाला याच्यामुळेच प्रसिद्धी भेटली. हसणारे भरपूर भेटतात. किती कार्यक्रम बघितले तुम्ही रडणार नाही, ते बी मनापासून उखळून रडल्यात. कधी मनापासून ऐकलं तेव्हा. पोरीच्या जातीचं करावं काही नाही, खरं तर लय आहे, पण शिक्षणात वयात शिक्षण, लग्नाच्या वयात लग्न. हल्ली मुली लग्नाच्या वयात लग्न करतात, काही काही IPS होतात, पण काही काही सगळ्या गोष्टीच्या अगोदर आईबाप जीव लावतात, त्या प्रेमाला विसर पाडतात आणि शाळेतल्या वर्गात 2 दिवसाच्या मुलावर ओळख झाली सोबत त्यांसोबत पळून जातात. काय तर म्हणे प्रेम झालं. जगाच्या पाठीवर आई आणि वडील निस्वार्थी प्रेम करणारे, बेगडी प्रेम करणारे भरपूर भेटतील. तुमचे कातडी जमा, एक तर तुम्हाला आत्महत्या करून मारावं लागतं, नाही तर घटस्फोट घ्यावा लागतो. एक पोरगी चांगली जन्माला आली, 7 कुळाचा उद्धार होतो. एका मुलीने वाईट कृत्य केलं तर 7 कुळ नरकात जातात. पोरीच्या जातीचं करावा काही नाही, ऐकून घे ग माझे तू लेकीवाली आई.
ऐकून घ्या का माझे तू लेकीवाली आई, ऐकून घ्या का माझे तू लेकीवाली आई.
आता पाके अपारी
कशी मारली बारा
दारावर गंगाबाईला.
दर्या.